नमस्कार मंडळी, Apurvaaiमध्ये मी अपूर्वा तुमचं मनापासून स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत काही नवीन मराठी उखाणे. जर तुम्ही इथं पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला इतर काही विधींचे उखाणे हवे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही ती नक्की बघा. चला तर मराठी उखाणे ऐकूया. राम लक्ष्मण सीता त्रिमूर्ती साक्षात, राम लक्ष्मण सीता त्रिमूर्ती साक्षात, रावांचे नाव घेते नीट ठेवा लक्षात. तुम्हा सर्वांच्या साक्षीने पहिलं पाऊल ठेवते घरात, तुम्हा सर्वांच्या साक्षीने पहिलं पाऊल ठेवते घरात, रावांचे नाव घ्यायला आजपासून केली सुरुवात. नागपूरची संत्रा बर्फी सातारचा कंदी पेढा, नागपूरची संत्रा बर्फी सातारचा कंदी पेढा, रावांचे नाव घेते वाट माझी सोडा. राजहंस खातो मोत्याचा दाणा, राजहंस खातो मोत्याचा दाणा, आजच्या दिवशी रावांच्या नावाचा घेते उखाणा. मनाच्या दाराला प्रेमाची खिडकी, मनाच्या दाराला प्रेमाची खिडकी, राणी आहे माझी लाडकी, राणी आहे माझी लाडकी. सगळ्यांनी ऐका राणीचं नाव घेतो स्पष्ट, सगळ्यांनी ऐका राणीचं नाव घेतो स्पष्ट, आजपासून सुरू आमच्या प्रेमाची गोष्ट. पाटल्या बिलवर तोडे ल्याले पैठणी साडी, पाटल्या बिलवर तोडे ल्याले पैठणी साडी, राव लावतात मला नेहमी लाडी गोडी. सुंदर रूपाची प्रचिती देतो दर्पण, सुंदर रूपाची प्रचिती देतो दर्पण, रावांसाठी माझे आयुष्य अर्पण, रावांसाठी माझे आयुष्य अर्पण. भरजरी साडीवर नाजूक वेलबुट्ट्याची नक्षी, भरजरी साडीवर नाजूक वेलबुट्ट्याची नक्षी, रावांचे नाव घेते ठेवून परमेश्वराला साक्षी, ठेवून परमेश्वराला साक्षी. नात्याच्या अनोख्या बंधात रंगतो नवा डाव, नात्याच्या अनोख्या बंधात रंगतो नवा डाव, तुम्हा सर्वांसाठी घेतो राणीचं नाव, तुम्हा सर्वांसाठी घेतो माझ्या राणीचं नाव. तर उखाणे ऐकल्याबद्दल धन्यवाद. कसे वाटले सांगायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.